हो हो, ही तिजोरी खोलली ना मी तुला 10 करोड रुपये देणार, 10 करोड रुपये देणार. हो, मेन्सा बोलल्या, मी तुला 10 करोड रुपये देईल तू जर ही तिजोरी खोललीस तर. एका गावामध्ये भर बाजारामध्ये एक मोठी हवेली होती आणि त्या हवेलीमध्ये खूप मोठा खजिना दडलेला होता. तो खजिना एका तिजोरीमध्ये दडलेला होता आणि ती तिजोरी खोलण्यासाठी एक गरीब मुलगा पुढे आला. त्याने ती तिजोरी खोलण्यासाठी प्रयत्न करायचं ठरवलं आणि त्या ठिकाणी ती तिजोरी पाहण्यास तो गेला. ती तिजोरी अनेक तंत्रज्ञानी ITवाले त्यांनी खोलण्याचा खूप प्रयत्न केला होता, परंतु त्यांच्या हाती यश आले नव्हते, अपयश आले होते. ते ती तिजोरी खोलू शकले नव्हते. त्या ठिकाणी ती तिजोरी अक्षरशः त्यांनी कट करून, अगदी कापून ती खोलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्यावर कोणत्याही प्रकारचे शस्त्र अस्त्र, हतोडी वगैरे किंवा वेल्डिंगचं काही चाललं नाही आणि ती अशा मेटलची बनली होती की ती कितीही प्रयत्न केला तरी ती कट झालेली नाही आणि त्या तिजोरीचा दरवाजा उघडला गेलेला नाही. अशावेळी तो मुलगा त्या ठिकाणी पोहोचला आणि त्याने प्रयत्न करायचं ठरवलं. तो स्क्रॅप गोळा करत असताना त्या स्क्रॅपमधील जुनी कुलुपे उघडण्याचा तगडा अनुभव त्याला होता. तो जुनी कुलुपे स्क्रॅपमधील रिपेअर करत होता. असे जुनी कुलपं उघडण्याचा खूप त्यांनी प्रयत्न करून त्यामध्ये यश मिळालं होतं. त्यामुळे त्यांनी ते प्रयत्न करायचं ठरवलं आणि प्रयत्न करत असताना तो आवाज घेऊन आवाज घेऊन आतील तिजोरीचे लॉक खोलण्याचा पूर्ण प्रयत्न करू लागला. अशामध्ये तो कानोसा घ्यायचा आणि हळूहळू तो तिजोरीचं दार उघडायचा प्रयत्न करत होता. असं प्रयत्न करत करत त्यांनी हळूवार हळूवार आवाज घेत घेत त्या तिजोरीचा दरवाजा उघडण्याचा पूर्ण प्रयत्न केला आणि अक्षरशः पाहता तर काय, त्यांनी तो दरवाजा उघडला आणि त्यामध्ये पाहताच काय पाहता, अरे अक्षरशः सोने, चांदी, हिरे, मोती असे जुना पुराणा खजाना, अगदी अब्जावधी रुपयांचा खजाना हा या तिजोरीमध्ये त्यांना सापडला गेला. सर्वजण हे पाहून त्यांनी दरवाजा उघडला आणि सर्वांच्या डोळ्यासमोर ही अफाट संपत्ती सर्वांच्या डोळ्यासमोर होती आणि सर्व आश्चर्याने पाहत होते की अरे बापरे, हा केवढा मोठा खजाना. शेठजी खुश झाले. शेठजी म्हणाले, आम्ही खूप प्रयत्न केले, अथाक प्रयत्न केले, अनेक जण तज्ज्ञ येऊन गेले, परंतु हा दरवाजा तिजोरीचा कोणी उघडू शकलं नाही आणि हा अफाट संपत्तीचे असलेला तिजोरी पाहून सर्वजण आनंदी झाले, सर्वजण खुश झाले आणि आश्चर्यचकित झाले की अरे, शेठजी म्हणाले, आत्तापर्यंत कोणीही हा दरवाजा खोलू शकले नाही, परंतु ह्या गरीब मुलाने अत्यंत चतुराईने, अत्यंत विद्वानतेने हा प्रयत्न केला आणि ही तिजोरी खोलली आणि त्याबद्दल मी त्याला 10 करोड रुपये बक्षीस देणार आहे. ठरल्याप्रमाणे शेठजींनी आणि मेमसाबने त्याला 10 करोड रुपये दिले आणि तो धन्य झाला. परंतु त्याने त्याचे शिक्षण चालूच ठेवले आणि प्रयत्नही चालूच ठेवले, कारण त्याच्या प्रयत्नामुळे त्याला 10 करोड रुपये मिळाले होते. त्याच्यातून त्याचे जीवन सुधारले आणि शिक्षणाला त्याला चालना मिळाली आणि तो पुढे शिक्षण घेऊ लागला. पुढे तो इंजिनियर झाला तो. आणि त्याने ते केलेली कामगिरी पाहून, त्या कामगिरीला पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. सर्वजण भावुकतेने पाहू लागले, अरे बापरे, एवढा मोठा खजिना आणि ही तिजोरी एका गरीब मुलाने कशी काय खोलली, ही तिजोरीचा दरवाजा कसा काय खोलला, ही पाहून सर्व आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले, वा, कल्याण झालं, कल्याण. आणि त्याच्यामध्ये त्याची एक आजी होती. त्या आजीला सांगितलं गेलं की हो हो, तुमच्या त्या गरीब नातूने तो तिजोरीचा दरवाजा खोलला आणि त्या तिजोरीमध्ये अफाट संपत्ती मिळाली शेटजींना आणि शेटजींनी आनंदाने त्याला 10 करोड रुपये दिलेत. हो हो, 10 करोड रुपये. याच्यामुळे तो त्याचे जीवन सुखमय आनंदाने जगू लागला. त्याला आता भंगार गोळा करायची गरज नाही. आणि अशा प्रकारे त्या मुलाचे जीवन संपन्न झाले. त्याचे हे मीडियावरती वगैरे इंटरव्ह्यू झाले. स्वामी आईचा आशीर्वाद असं म्हणून त्या आजीने स्वामी आईला नमस्कार केला व स्वामी आईचे आभार मानले. स्वामी आई, तुझ्या आशीर्वादाने आज माझी परिस्थिती, माझ्या नातवाची परिस्थिती सुधारली. मेमसाहेबांनी 10 करोड रुपये त्या मुलाला दिल्यानंतर सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्या मुलाचे व मेमसाबचे अभिनंदन केले, कारण मेमसाबला तो खजाना मिळाला होता आणि त्या मुलाला 10 करोड रुपये मिळाले होते. त्याच्यामुळे त्याचे जीवन, त्या मुलाचे जीवन समृद्ध होणार होते आणि मेमसाबचेही जीवन त्या खजिन्याने समृद्ध होणार होते. त्यामुळे सर्व मीडिया त्या मुलाचे इंटरव्ह्यू घेऊ लागले आणि अशा प्रकारे या गरीब मुलाचे व मेनसाबचे जीवनमान उंचावले होते. आणि मेमसाब आणि त्या मुलाची आजी ह्या दोन्हीही स्वामी आईची सेवा करू लागल्या. स्वामी आईच्या कृपेमुळे या गरीब मुलाची व मेमसाहेबचे जीवनमान सुधारले होते व त्यांची भरभराटी झाली होती. अशी जर आपली भरभराटी व्हायची असेल तर आपण स्वामी आईची सेवा केली पाहिजे आणि स्वामी आईची उपासना केली पाहिजे. कथा जर आपल्याला आवडली असेल आणि आपल्या जीवनामध्ये असा अद्भुत बदल घडवून आणायचा असेल तर आपण आपल्या या स्वामी आई चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आनंदी राहा, सुखी राहा. जय श्री स्वामी आई.